नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज अगदी पोकळ आणि अगदी छान अशी टम्म फुगणारी मूग डाळीची कचोरी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे मूग डाळीचं सारण अतिशय टेस्टी होण्यासाठी काय करायचं हे देखील मी यामध्ये सांगितलं आहे. तर त्यासाठी 1.5 तास मी मूग डाळ गरम पाण्यात भिजवून घेतली आहे. 1.5 तासानंतर मूग डाळ अगदी व्यवस्थित अशी ही भिजली गेली आहे. म्हणजे फार गरम पाण्यात भिजवलं नाही तर कोमट पाण्यामध्ये मी भिजवून घेतली आहे. आता त्याचं पाणी मी बाजूला केलं आहे आणि बाकीची मूग डाळ जी आहे ती मी मिक्सर जारमध्ये फक्त घालून घेत आहे. तर शेवटी फक्त 2 चमचे शिल्लक अशी मी मूग डाळ ठेवणार आहे. बाकीची संपूर्ण मूग डाळ मिक्सर जारमध्ये मी घालून घेणार आहे. आता यामध्ये चवीसाठी मी हिरवी मिरची, जिरे आणि ओवा ह्याच मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहे आणि ही मूग डाळ अगदी जाडसर अशी मी वाटून घेणार आहे. तर 2 चमचे मूग डाळ मी बाजूला शिल्लक ठेवली आहे आणि बाकी संपूर्ण मूग डाळ मी मिक्सर जारमध्ये घालून घेतली आहे. यामध्ये बारीक आणि 2 ते 3 तुकडे करून घेतलेले हिरवी मिरची घातली आहे. अर्धा चमचा जिरे मी घालून घेतले आहे. ह्यानंतर अर्धा चमचा ओवा मी घालून घेणार आहे आणि याचे जाडसर असं वाटण करून घेणार आहे. पाणी न घालता ही मूग डाळ अशी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी बिलकुल घालायचं नाही आणि ह्या पद्धतीने ही मूग डाळ वाटून घ्यायची आहे. आता आपण कचोरीमधलं स्टफिंग जे असतं सारण ते बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. आता यामध्ये 1.5 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे, म्हणजे हे सारण अगदी टेस्टी होईल त्यासाठी आणि फोडणी छान बसेल त्याला, त्यासाठी संपूर्ण मोहरी या पद्धतीने फुटू द्यायची आहे, म्हणजे गरम होऊ द्यायची आहे, तडतडू द्यायची आहे आणि मग आपण बाकीची फोडणी घालणार आहोत. तर मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर यामध्ये आपण बाकी मसाले घालणार आहोत. तर 1 चमचा मी जिरे घालून घेतले आहे. जिरे घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेले कढीपत्त्याचे काप मी यामध्ये घालून घेतले आहे. यानंतर धने, ओवा, जिरे आणि बडीशोप कुटून घेतली होती त्याची पावडर मी 1 चमचा घालून घेतली आहे. याबरोबरच बडीशोप मी 1 चमचा घालून घेतलेला आहे. यानंतर आलं बारीक किसून घेतलं होतं ते 1 चमचा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता यानंतर यामध्ये पांढरे तीळ मी 1.5 चमचा घालून घेतलेला आहे. पांढरे तीळ घातल्यानंतर आता हे संपूर्ण यामध्ये बारीक ठेचून घेतलेले लसूण मी घालून घेणार आहे आणि हे परतून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता हे जळू नये म्हणून अगदी लो फ्लेम ठेवला आहे मी. यामध्येच आता कुटून घेतलेली लाल मिरची पावडर आणि ओवा मी घालून घेतलेला आहे.
आता हे व्यवस्थित परतून घेतलं. यामध्येच हळद पावडर मी 1 चमचा भरून घातलाय आणि आता वाटून घेतलेली जी काही डाळ होती moong dal ती मी संपूर्ण या फोडणीत घालून घेणार आहे आणि ह्या पद्धतीने ही फोडणी संपूर्ण वाटणाला लागेल या पद्धतीने मिक्सअप करून घेणार आहे. आणि आता लगेचच जी न वाटलेली मूग डाळ आहे ती देखील यामध्ये मी घालून घेणार आहे आणि संपूर्ण ह्या मूग डाळीचा ओलावा जो आहे त्याचा मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. हिंग मी चवीनुसार घालून घेतला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी थोडीशी घालून घेतली आहे. कस्तुरी मेथी घातली आहे, यामुळे टेस्ट सुगंध हा खूप छान येतो सारणला, त्यामुळे मी कस्तुरी मेथी घातली आहे. आणि आता ही मूग डाळीचं संपूर्ण मॉइश्चर म्हणजे ओलावा निघेपर्यंत मंद आचेवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. संपूर्ण फोडणी व्यवस्थित लागेल या पद्धतीने मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे संपूर्ण मिक्सअप करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आपण लाल मसाले जे आहे ते नंतर घालणार आहोत. 1 चमचा भरून जिरे पावडर मी घातली, 1 मोठा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा चाट मसाला मी घातला. चाट मसाल्यामुळे टेस्ट खूप छान येते, त्यामुळे काळी मिरी पूड आणि चाट मसाला अवश्य घाला. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय आणि याचा संपूर्ण ओलावा निघून जाईपर्यंत आपल्याला हे मिक्सअप करायचं आहे. अगदी मंद आचेवरती करायचं आहे. चवीनुसार मीठ मी घालून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं मिक्सअप मी करून घेत आहे. तुम्ही बघू शकता जी डाळ आहे त्या वाटलेली त्याच्या अशा गाठी झाल्या आहेत, तर मी एक चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने मॅश करून त्या गाठी काढून टाकल्या आहेत. आणि आता यामध्येच 1 चमचा भरून चणा डाळीचं पीठ मी घालून घेतलं आहे. तर एक साधारणतः एकच चमचा चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. आता लाल तिखट मी घालून घेतलंय 2 चमचे आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिरची घातली आहे, ज्यामुळे रंग छान येईल सारणला. आणि आता हे व्यवस्थित मिक्सअप करून घेणार आहे. अगदी मोकळं सुटसुटीत सारण होईल यानुसार आपण हे फ्राय करून घेणार आहे आणि मंद आचेवरती ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता याचमध्ये मी एक अर्धी वाटी भरून म्हणजे अर्धा कप तुम्ही म्हणू शकता मी सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं आधी घालायचं नाही, नाहीतर ते करपेल. अगदी बऱ्यापैकी ओलावा कमी झाला म्हणजे 70% डाळीतला ओलावा कमी झाल्यानंतर आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. आणि आता या पद्धतीने संपूर्ण मसाले व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचे आहे. आणि लाल तिखट मसाले देखील अगदी उशिरा घालायचे म्हणजे ते करपणार नाही. आणि या पद्धतीने अगदी मोकळं सुटसुटीत असं सारण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मोकळं सुटसुटीत असं हे आपलं सारण तयार झालं आहे. सुकं खोबरं आणि चणा डाळीचं पीठ अवश्य घालायचं आहे, ज्यामुळे अगदी मोकळं सुटसुटीत सारण होण्यास मदत होते. तर आता आपलं हे सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि अगदी मोकळं सुटसुटीत झालेलं आहे.
अगदी मोकळं थंड होऊ द्यायचं आणि मस्त एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
आता ह्यामध्येच आता आपण एका बाउलमध्ये बाजूला काढून घेऊ, कारण आता कढई गरम आहे त्यामुळे ते अजून त्याचं मॉइश्चर निघून अजून मोकळं सुटसुटीत न होता व्हायला नको, म्हणून आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण हे संपूर्ण काढून घेणार आहोत. आणि आता झाकण ठेवून द्यायचं आहे एक 5 ते 10 मिनिटांसाठी. तोपर्यंत आपण कचोरीसाठी पीठ बनवून घेऊ. तर अर्धा कप मी मैदा घेतला आहे. आता ह्या मैद्यामध्ये ओवा मी चोळून घालणार आहे. तर 1 चमचा ओवा मी घेतला आहे आणि तो हातावरती या पद्धतीने चोळून तो मी या मैद्यामध्ये घालून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर मैद्यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन घालतो आहोत. 1 चमचा भरून कडकडीत तेलाचं मोहन घातले आणि त्या चमच्याने हे संपूर्ण मोहन मी मिक्सअप करून घेतलं आहे. आता तेल मोहन मी कडकडीत घातल्यामुळे मी हात न घालता चमच्यानेच आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे मोहन संपूर्ण ते मैद्याला लागेल या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये आता कडकडीत मोहन घातलं होतं, थोडं थंड झालंय. त्यानंतर मी आता हे मैदा व्यवस्थित असा चोळून ते मोहन मी मैद्याला चोळून घेणार आहे आणि त्याची मूठ होते की नाही हे मी चेक करून घेणार आहे. त्याची हातात पाणी न घालता जर मूठ होत असेल तर हे परफेक्ट आपलं मोहन बसलं आहे. आता आवश्यक असेल तसं पाणी घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता मी छान असा गोळा मळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित असा हा गोळा मी मळून घेतला आहे. आता सगळ्या ज्या काही आपल्या कचोऱ्या आहेत त्या एका साईजच्या होण्यासाठी एक खास टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हा मोठा गोळा संपूर्ण मी घेतला आहे आणि तो छान असा मळून घेणार आहे आणि पीठ लावून त्याची मोठीशी अशी जाड पोळी करून घेणार आहे. म्हणजे संपूर्ण कचोऱ्या एका साईजच्या होतील यासाठी ही टिप्स मी वापरणार आहे. तर छोट्या मोठ्या न होता एका साईजच्या करण्यासाठी ही अशी जाड अशी ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्या कटर किंवा वाटीच्या साहाय्याने असे छान गोलाकार असे त्याचे काप करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने जसं आपण पुऱ्या बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे काप करून कट करून घ्यायचे. आणि आता ह्या ज्या पेऱ्या आपण जाड अशा लाटून घेतली होती ती पोळी बऱ्यापैकी, आता याचमध्ये आपण हे सारण चमच्याने भरून घ्यायचं आणि हे बघा, ह्या पद्धतीने आतमध्ये खोलगट भाग करायचा आणि बऱ्यापैकी सारण भरायचं आहे. बोटाच्या साहाय्याने हे सारण दाबून ह्या पद्धतीने सारण भरायचं. तर साधारणतः 2 चमचे मी सारण भरून घेतलंय आणि कडेला पाणी लावून ह्या पद्धतीने ते चिटकून घेणार आहे आणि त्याचा छान असा गोळा बनवून घेणार आहे. कुठलाही भाग ओपन न राहण्यासाठी आणि तो व्यवस्थित चिटकावा त्यासाठी पाण्याचा थोडासा वापर करायचा आहे. फार पाणी वापरायचं नाहीये, तर अगदी बोटाला लावून असं पाणी वापरायचं आहे आणि अगदी थोडंसं असं हे लाटून घ्यायचं आहे. फार पातळ असं लाटायचं नाहीये, तर अगदी हलकंसं थोडंसं आपल्याला लाटून घ्यायचं आहे सारण भरल्यानंतर. तर ते लाटाय तुम्ही हातावरही थापून घेऊ शकता, पण लाटल्यामुळे सगळीकडे समप्रमाणात लाटलं जातं, यामुळे आपण हे लाटून घेत आहोत. आणि या पद्धतीने संपूर्ण असं तुम्ही हे करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं तेल पाण्याचं बोट लावून आणि हे चिटकून घ्यायचं आहे. कुठल्याही बाजूने हे फुटता कामा नये इतकी काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि या संपूर्ण कचोऱ्या आता मी या पद्धतीने फिलिंग करून घेणार आहे. 2 चमचे सारण घालून घ्यायचं आहे. आता हे सारण 2 ते 3 दिवस सहज टिकतं, तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवलं तर, कारण त्याच्यातला ओलावा हा सगळा निघून गेलेला असतो आणि हव्या त्यावेळेस तुम्ही अगदी झटपट असं हे कचोऱ्या बनवून खाऊ शकता. तर या पद्धतीने संपूर्ण मी लाटून आता कचोऱ्या तयार करून घेतल्या. तेल अगदी व्यवस्थित गरम करून मध्यम आचेवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. मंद आचेवर बिलकुल तळायच्या नाहीये आणि अगदी एका साईडनी तळली गेली की लगेचच ही kachori उलटेच बाजूने तळून घ्यायची. ज्या पद्धतीने तुम्ही पुरी तळण्यासाठी आणि ती फुगण्यासाठी उलटी पालटी करतात त्याच पद्धतीने kachori देखील अगदी ह्या पद्धतीने फुगावी म्हणून दोन्ही साईडने उलटी पालटी करून तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता तेल गरम करून घेतलं होतं मी आणि मध्यम आचेवरती आता हे मी तळून घेते. अगदी स्लो फ्लेमवरती किंवा अगदी हाय फ्लेमवरती बिलकुल हे तळायचं नाही. हाय फ्लेमवर तळलं तर संपूर्ण कचोऱ्या करपतील आणि आतमध्ये कच्च्याच राहतील आणि स्लो फ्लेमवर तळलं तर संपूर्ण कचोऱ्या ह्या तेल पितील. यासाठी तेल गरम करून झाल्यानंतर ते मध्यम आचेवर ते आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर अधूनमधून या पद्धतीने उलट्या पालट्या करून घ्यायच्या म्हणजे त्या छान अशा व्यवस्थित फुगतात. तर या पद्धतीने संपूर्ण कचोऱ्या मी तळून घेणार आहेत. ह्या अशाच रोज नवीन नवीन छान छान रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बघा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा आणि अशा टम्म फुगणाऱ्या कचोऱ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. घरगुती अगदी बाहेर खाण्यापेक्षा घरीच आपल्या आवडीच्या आपल्या पद्धतीने ह्या कचोऱ्या नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.